नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. इन्स्पेक्टर मंजू या मालिकेचा एक नवीन प्रोमो नुकताच आपल्या समोर आलाय. सत्या आणि मंजू या दोघांनाही वेगळं करण्यामध्ये मम्मी साहेब म्हणजेच माया सुर्वे यांचा खूप मोठा हात असतो आणि इथून पुढे देखील सत्या आणि मंजू या दोघांनी एकत्र येऊ नये त्यासाठी मम्मी साहेब प्रयत्नांवर प्रयत्न करत असतात. परंतु शेवटी दिवाळीच्या दिवशी देखील मंजू सत्याच्या घरी येते आणि दिवाळीचा प्रत्येक क्षण, लक्ष्मीपूजन, पाडवा सगळ्या गोष्टी अगदी प्रॉपर घडतात. त्यामुळे सत्या देखील आनंदात असतो. इकडे बाकीचे काही मंडळी मात्र सत्या आणि मंजू यांना एकत्र आणण्यासाठी झटत असतात, प्रयत्न करत असतात आणि तसंच आता ते आपल्याला दिसतंय की सत्या आणि मंजू देखील एकत्र येत आहेत. परंतु मम्मी साहेबांचे प्लॅन आणि डाव काही थांबायचा विचार करत नाहीत. आता मम्मी साहेबांचा वाढदिवस आहे आणि माया पॅलेसमध्ये एक जंगी पार्टी त्यांनी आयोजित केलेली असते. त्यामुळे जंगी सेलिब्रेशन मम्मी साहेबांच्या वाढदिवसाचं होणार असतं आणि त्याच निमित्ताने घरात सगळेच आनंदी असतात आणि त्याचबरोबर मम्मी साहेब देखील खूप खुश असतात. सगळीकडे एकदम आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण असतं. खरं तर मंजूना हा शब्द दिलेला असतो की यापुढे कधीच मी माया पॅलेसमध्ये पाय देखील ठेवणार नाही. पण आता तो तिला दिलेला शब्द मोडावा लागणार, कारण शेवटी ड्युटी पुढे तिला कुठल्याच गोष्टी, पर्सनल गोष्टी देखील बघाव्या लागणार नाहीत. त्यामुळे जेव्हा मंजू आतमध्ये येते तेव्हा पुन्हा माया म्हणजेच मम्मी साहेब तिला बोलायला लागतात. त्या म्हणत असतात की काय ग, तू तर इथे येणार नव्हतीस ना, पण तुला यायला लागलं आणि हे सगळं मी घडवलंय. या मायासमोर तुला झुकावंच लागेल आणि शेवटी माझ्या सिक्युरिटीसाठी तुला इथे यावं लागलं. आणि सगळेजण मायाकडे बघत असतात. सत्याला मात्र मंजूबद्दल वाईट वाटत असतं, कारण तो काहीच करू शकत नसतोय. त्याचे हात थोडक्यात दगडाखाली असतात. परंतु मंजू आता इथे एका वेगळ्याच ॲटिट्यूडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. खरं तर मंजू म्हणते, मम्मी साहेब म्हणजेच माया सुर्वे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि हो, तुमची सिक्युरिटीज करण्यासाठी आली आहे. तुमचा आज वाढदिवस आहे, त्यामुळे तुम्हाला गिफ्ट तर दिलंच पाहिजे आणि गिफ्ट देणार म्हणून ती सरळ हातकड्या काढते आणि सरळ मम्मी साहेबांच्या हातात घालते. आता नक्की मायाला कुठल्या गुन्ह्याच्या अंतर्गत अटक केली जाणार आहे आणि यामधून सत्या आता मायाची बाजू घेणार की मंजूची बाजू घेऊन कायद्याचं पालन करणार हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या.